नमस्कार मंडळी, मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी हडपसरमध्ये आलेली आहे कारण आमच्या मामा मामींच्या आज anniversary आहे. तर मी तुम्हाला दाखवते, चला मंडळी. केक बघा किती सुंदर असं आणलेला आहे anniversary मुळे, रेड कलरचा. आणि हे आमचे मामा मामी आहेत. तर चला केक कापूया आपण.
चला चल घे उद्या घे.
धर ना.
धरा ना. Happy anniversary.
happy Anniversary मामा मामी, हॅपी anniversary.
एकमेकांना चारा तुम्ही. आमच्या मामा मामींच्या आयुष्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा, त्यांचं आयुष्य असंच सुखसमाधान आणि भरभरून जावं.
मंडळी, ही जे माणसं आहेत ना माझ्या आयुष्यात, देवांनी आहे ना रक्ताच्या नात्यापेक्षा भारी दिलेली. कारण की ह्या मामा मामींना दोन्ही मुलं आहेत, मुलगी नाही, तर त्यांनी मला मुलगी मानलेली. मुलीचं प्रत्येक कर्तव्य मी तर प्रत्येक वेळी त्यांचं पार पाडण्याचा प्रयत्न करत असते. आणि जसे आई वडील एखाद्या मुलीला संसारात कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं वागायचं हे शिकवत असतात ना, हे दोघं मला वेळोवेळी तसं सांगत असतात. ही देवाने मला रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त महत्त्वाची माणसं माझ्या आयुष्यात दिलेली आहे. माझे मामा बघा माझ्या शेजारी बसलेत. मामा, कसं वाटतं आज anniversary आहे?
हो, मस्त मस्त.
मी माझ्या मामा मामींचं घर मंडळी तुम्हाला दाखवते. बघू शकता इथं असं टी व्ही युनिट आहे. त्याच्यानंतर आमच्या मामा मामींच्या घरात अशी आई तुळजाभवानी आहे तुळजापूरची, आणि ही कांजळाची काळूबाई आहे. बघू शकता किती सुंदर असे हे मुखवटे आहेत आईचे. इथे असा हा लहान असा देवारा आहे ज्याच्यामध्ये स्वामी आहेत, बाळूमामा आहेत, लक्ष्मी आहे, गणपती आहे, असे देव आहे. इथे देवीचा कळस आहे. दिवा हा रात्रंदिवस आमच्या इथं जळत असतो असा.
दोन महिने झाले.
ही आमच्या मामींची परडी आहे, माळपरडी.
वारला जातो आता दोन महिने झाले, तिसरा महिना चालू.
त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, हे आहे असं किचन. हा पूर्ण असा किचन एरिया आहे. आणि हे समोर जे दिसतंय हे वॉशरूम आहे. त्याच्यानंतर इथं असं कबाड, आणि वरती आहे ना, वरती अशी जायला शिडी आहे. इथे दोन रूम आहेत आणि बाल्कनी आहे. वरच्या रूममध्ये दोन भाऊ राहतात आमचे, जे की आता कामाला गेलेले आहेत. त्यांना फक्त संडेला सुट्टी असते. सॅटर्डे असल्यामुळे आज मला लवकर कामाला जायचं आहे, त्यामुळे आज लवकर दुपारीच आले. संध्याकाळून वेळ भेटणार नाही. संध्याकाळी आठ नऊ वाजता सुट्टी होती, मग यायला पुन्हा वेळ होतो, मुलांचं काम असतं, त्यामुळे मामांना म्हणलं आम्ही दुपारीच येतो, तुमचा anniversary चा केक कट करूया. त्यामुळे आलो आहे हडपसरला. तुम्हाला मा हे आहेत आमच्या मामी, जे की माझ्या आईपेक्षा जास्त प्रेम मला लावतात आणि माझ्या लेकरांना तर खूप जास्त.
मंडळी, आज मामाने बघा जेवणासाठी काय बनवलंय मस्त असं. हे दिसतंय बकऱ्याचं मटण आहे. कट बघा, कट तर्री एकच नंबर. माझे मामा भाजी आहे ना खूप सुंदर बनवतात. फाय स्टार हॉटेलमध्ये पण तुम्हाला अशी चव भेटणार नाही. याच्यामध्ये आहे भात. इथं बघा, इथं आहेत भाकरी, बाजरीच्या भाकरी आहेत आहे. इथं बघा मामा जेवतात ते. मामा निवांत जेवा. मामीने अजून जेवण सुरू नाही केले, कांदा कापतात ते. माझं ताट इथं वाढून ठेवले. इथं अनन्या मॅडम आमच्या जेवतात ते. अनन्या, कशी आहे भाजी? तिखट आहे? व्यवस्थित आहे ना? हां, जेवा. इथं आहो आमचे साहेब जेवतात ते. आणि इथं आमचा देवांश. देवांश जेव बाळा, जेव. देवांश आज पहिल्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये आलाय. हा. हा माझा लहान मुलगा आहे देवांश. मामी घ्या की तुम्ही पण.
घेते ना मला डिश आणते.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मामा मामीची anniversary एकदम चांगली उत्तम प्रकारे आनंदात साजरी झालेली आहे. थांबा तुम्हाला दाखवते. बघा यांनी ना आता जाताना मला पिशवी भरून काय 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 खायला दिले पोरांसाठी. याच्यामध्ये हे बिस्किट आहेत, हे स्लाइस आहे. हे दरवेळेस असं आलं की काय ना काय पिशवी भरून मला देतात. आता बघा हे माझे मायबाप, आम्ही चाललेलो आहो आज घरी. कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा झालेला आहे. मामा कसा वाटला आज वाढदिवस? मस्त आनंदात साजरी झाला का नाही? असंच देव तुम्हाला आनंदी ठेव, दीर्घ आयुष्य देव, असंच आम्हाला भेटण्याची संधी देव. मामा आणि मामी दर महिन्यातून एकदा आमच्या घरी येत असतात. महिन्यातून एक तरी चक्कर माझी हडपसरला असते. जर मला कधी वेळ नाही मिळाला तर ते कधी येतात माझ्याकडं, मी येते, अशी आमची गाठभेट होत असती. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. बाय.